नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान राज्यातील राजकारण तापत असतानाच नुकतंच कोकणात ठाकरे गट आणि भाजपामध्ये जोरदार राडा झाल्याचे पाहायला मिळाले. भाजपा नेते निलेश राणे यांचा ताफा ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांच्या कार्यालयाबाहेरून जात असताना त्यांच्या ताफ्यावर दगडफेक करण्यात आली. यावेळी निलेश राणे यांच्या ताफ्यातील गाड्यांच्या काचा फुटल्या. या घटनेनंतर ठाकरे गट आणि भाजपा आमने सामने आले, ज्यामुळे गुहागरमध्ये तणावाचे वातावरण दिसून आले. या संदर्भात आता राज्याचे गृहमंत्री आणि भाजपा नेते देवेंद्र फडणवीस यांनी आपले मत व्यक्त केले आहे. दरम्यान पुण्यात प्रसारमाध्यमांशी बोलत असताना पत्रकारांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना गुहागरमधील राड्याबाबत विचारणा केली. त्यावेळी ते म्हणाले की असे भ्याड हल्ले करून कोणीच कोणाला थांबवू शकत नाही. जी घटना घडली आहे त्याबाबत योग्य कारवाई करू, असे स्पष्टपणे फडणवीसांकडून सांगण्यात आले. तर यावेळी त्यांनी कारवाईबाबत बोलताना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि आमदार भास्कर जाधव यांना अप्रत्यक्षपणे टोलाही लगावला आहे. तर ठाकरे आणि भाजपाचे जवळपास 300 ते 400 कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. नुकतंच चिपळूणमध्ये भाजपाचे नेते निलेश राणे यांच्या गुहागर येथील सभेपूर्वी ठाकरे गट आणि भाजपचे कार्यकर्ते एकमेकांना भिडल्याची घटना समोर आली आहे. भास्कर जाधव यांच्या कार्यालयासमोर हा सर्व प्रकार घडला. यामुळे मुंबई गोवा महामार्गावर पोलिसांना अश्रुधुराच्या नळकांड्या फोडाव्या लागल्याने या मार्गावरील वाहतूकही ठप्प झाली होती. तर निलेश राणे या ठिकाणी आल्यानंतर भाजपाच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी सुरू केली. त्याला भास्कर जाधव यांच्या कार्यकर्त्यांकडूनही जोरदार प्रत्युत्तर देण्यात आले. यानंतर दोन्ही गटाचे कार्यकर्ते आमनेसामने आले आणि राड्याला सुरुवात झाली. दोन्ही गटाचे कार्यकर्त्यांनी एकमेकांच्या दिशेने दगड फेकले. पोलिसांनी हस्तक्षेप करत दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांना दूर पळवून लावले. मात्र यानंतर भाजपच्या कार्यकर्त्यांनी भास्कर जाधव यांच्या कार्यालयाच्या परिसरातील अनेक गाड्यांच्या काचा फोडल्या. तर या घटनेत परिसरातील घरांच्या काचाही फुटल्याची माहिती समोर आली आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.